नमस्कार, तुम्हाला शांताबाईचा नमस्कार. जे जे लोक आपल्या चॅनलवरती आज नवीन आहे त्यांनी त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि ज्यांनी ज्यांनी केलेलं आहे त्यांनी त्यांनी रोज एक एक लाईक करून देत जा आणि कमेंट्स करून पाठवत जा तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात. तुमच्याकडे जर काही टॉपिक असतील तर ते पण आम्हाला सुचवा. आणि खरंच सबस्क्राईब जरा जरा पटपट करा हो, तुमचा जरा सपोर्ट पाहिजे आता. का बरं सबस्क्राईब करत नाही बा तुम्ही? व्हिडिओ तर बघता, मग सबस्क्राईब द्या ना करून. आणि कुठे जाऊ नका, व्हिडिओ पूर्ण बघा.
अ मृडू दीदी चालली का मृडू दीदी तू त्या घरी आता? काय हो मृडू दीदी, मला किती आठवण येईन तुझी.
हो गं पिंकी, माझे पप्पा आले ना आता आम्हाला न्यायसाठी, आम्हाला जावंच लागणार मग आता. पहिले आम्ही माझ्या आजी आजोबाकडे जाणार आणि नंतर मग आम्ही पुण्याला जाऊ. तू पण जाशील ना गं पिंकी तुझ्या मामाच्याकडे आता? आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहे तर जाऊन ये मग मामाकडे तुझ्या.
हो मृडू दीदी, तुम्ही गेले की माय मामा येतील मग आम्हाला न्यायला, मग आम्ही जाऊ माझ्या मामाच्या घरी. ए तुम्ही दोघी पण जाताय, मग मला किती बोर होईल ग. आणि मामी काय मी केव्हा जातो मुंबईला? माझ्या पप्पाला तर माझ्या मम्मीचा खूप राग आला. आता माझे पप्पा आम्हाला नेत पण नाहीत मुंबईला, आता आम्हाला इथंच राहावं लागेल. अ गार्गी, तू माझ्या मामाच्या घरी चालते काय? तू माझ्या मामाच्या घरी चाल मग. माझ्या मामाचं घर नाही का लय मस्त आहे, मस्त मोठं आहे माझ्या मामाचं घर. मग काय तर दोन खोल्या आहेत मस्त मोठ्या मोठ्या आणि मोठं अंगण आहे. आणि माझ्या माझ्या मामाचे लेकरं एवढे मस्त आहेत हो, जगण्या आणि दिदू लयच मस्त आहेत. मामी लय मस्त आहे, मामाही लय मस्त आहे, माझी आजोबा लय लाड करतात. चालतं का माझ्या मामाच्या घरी? चाल मग माझ्या संग तू बी चाल. हो का ग पिंकी, मी येऊ का तुझ्या मामाकडे? पण मग तुझ्या आईला मग तुझ्या मामीला आवडेल का मी आली तर? हो आवडेल ना, आवडेल. काय झालं व, तू का दुसरी आहेस काय? मला बहीण मस्त आहेस लाईनी. चाल, काही नाही होत, मग आईले मामीले सगळेला आवडतं तू. चाल मग, चालतं का मग मामाच्या घरी? मग मामा आले की मग नेतो आम्ही तुले. पण ती आईले विचार बाई पहिले, काकूले काय म्हणते तो, ती आई नाही दिला पाहिजे तुले. हो हो, माझी मम्मी होच म्हणते पिंकी दीदी, मी येते हा तुझ्या मामाच्याकडे, मला खूप बोर होईल ग घरी, मी येते.
अगं जा ना मग, नाही जा का गार्गी पिंकीच्या मामाकडे जा, तेव्हाच तुला करमेल मग. आम्ही सर्व गेलो की तुला कोणी काही करमणार नाही मग. आणि तुम्ही दोघी पण माझ्याकडे केव्हा येता गं पुण्याला? तुम्ही दोघी पण माझ्याकडे या ना पुण्याला, आपण मस्त मस्त खेळू, छान एन्जॉय करू. तुम्हाला सर्व पुन्हा दाखवतील मग माझे पप्पा.
बापरे, पुण्याले काय माहित आता कधी येणं होते आमचं पुण्याले, आता काय माहित. खाऊ म्हणून दीदी, पुण्याला लय मोठ्या मोठ्या बिल्डिंग असतील हे की नाही? बापरे, लय मोठं आहे म्हणतात पुन्हा, मी टीव्हीत पाहिलं होतं बा.
<laughs> हो गं पिंकी, खूप छान आहे, ये ना तू ये. आता तर आता तर काही जास्त दिवस राहिले नाहीत गं, पुढच्या वर्षी नक्की ये पुण्याला, मग तुला सर्व दाखवते मी.
मला काही आवड नाही त्या पुण्याची, मी मुंबईला राहते ना, मुंबईपेक्षा पण मोठा आहे.
अरे बाई, काय करायला बाई?
अरे बापा धनंजय, तू कसा काय आला अचानक? काही फोन नाही काही नाही.
मी तुला न्यायला आलो ना, पण अचानकच यायला लागते. फोन करून आलो की तू नाही म्हणतो, म्हणून अचानक आलो.
अरे बापा, काही पोरगा आहे बाई सांग. बरं आला आणि का रे मला नाही आले. आता माझ्या नंदा जायचं राहिला ना धनंजय, मी कशी काय येऊ बापा?
मग तसंच आहे ना, तुझ्या तुझ्यावर कारण तयार असतात ना, म्हणून तुला सांगा नाही लागत याच्या पहिले. अन काय आहे मग आता? अं, चाल, काही नाही होत आता, काय काही नाही. मग कधी येशील तू सांग बरं आता. आता उन्हाळ्या सरत आला ना बाई, मग आंबे सरून जातात, मग शेवटी शेवटी येतो निरा खारखूर खाय आंबे राहतात का मग? सडकी बडके आंबे असतात, रस्ते खाल्ले जात नाही मग तुया.
अरे बाबा, रसाचं काय एवढं मोठं हे आहे रे, मी काय पहिली रसई आहे काय? अन जाऊ दे, चाल ना बापा घरात चाल, पाणी गिनी देतो नाचले, चाल बाहेर तू बरं आहे तर काय?
हो चाल ना. का बाई, ते दोन्ही नंदा गेलायत काय? ते पुण्यावाली बाई गेलाय काय आणि आपली हिंदूबाई बी दोन्ही गेलायत आहे ना?
अरे बापा हो ना, पुण्याला बाई चालला नाच, त्याच्या घरचे पाहुणे आले तेरे आले, तेरे पाहुणे आहे नाच. आणि इंदुबाई बी आहे, इंदुबाई मग जातात कधी बी म्हणा, इंदुबाई जवळच गाव आहे ना रे. आणि पुण्याला बाई चालला नाच म्हणून तर म्हटलं तुले फोन बी नाही केला म्हणते बरे. सांग बरं आता मी त्याची ते जाते ना अजून, मी का त्या संग येऊ काय? आणि थांब मग तू मुक्कामी थांब मग.
मुक्कामी होत नाही ना बाई, माय थांब ना, मागे सतरा काम असतात बाई. हो.
सांग कसा पोरगा आहे, मुक्कामी होत नाही थांबणं म्हणते. मग आता माझ्या ननद एवढे दिवस राहिल्या, मग आता का मी चालले जाऊ का वक्तावर? ते चालल्या ना बापास, आता ते सार नाही करू का मी? अन चांगलं लागते का ते? कसा बोलून राहिला तू? नाही बाबा मायानं होत नाही मग, नाही तर मुक्कामी थांबून जाय तू, नाही तर मग मी मागून येईन धनंजय. हा त्या संग नाही होत मायानं, कसं माहिती देराणी बी आहे ना.
अरे कार्यकडे धनंजय, कधी आला तू?
मी काय आता आलो ना बापू, आताच आलो मी.
असं असं बरं आला. कार्यकडे काय फोन नाही काही नाही, अचानक कसं काय काम होतं का इकडे?
नाही नाही बापू, काम गिम करत माझ्यामध्ये इकडे मी बैल न्यायला आलो ना आता रसाईले, आता उन्हाळ्या सरत आला ना, तेच म्हटलं बा आता आई म्हणे घेऊन येतील मग.
असं काय रसायला न्यायला आला काय? ने ना बाबा, ने ना बहीण दिली.
अं, हो पण ते नाही म्हणते ना, ते आपल्या इंदुबाई गेल्या, पुण्याला बाई गेल्यात ना बाई, अशा बाई, आणि त्या मुंबई मुंबईवाल्या बाई गेल्यात ना, नाही मग ते काही येत नाही म्हणते, पाहुणे येत म्हणते माझ्या घरी.
हो गड्या, मी लाईनी बहीण चालली आज आणि इंदुबाई हाय मग. मग कसं करतो मग, जातं का बबिता तू? जाशील जाय मग, तू येईल ठेवतो मग मी इंदुबाईले, इंदुबाईले ठेवा लागेल मग. कसं द्या इंदुबाईला विचार पहिले म्हणा, राहता का दोन चार पाच दिवस म्हणा, तर अजून मग तुझ्या मागे घोऱ्या घरचा त्या सुना गिना जायच्या राहिल्या असतील तर. आणि ते श्वेता तर आहेच मग, श्वेताला कसं एकटीला एवढं जमणार नाही ना, म्हणून म्हटलं इंदुबाई असली की मग तिले जमते सगळं. आता ते खेड्यातलं वातावरण बा, त्या पोरीला कसं शहरात राहायची सवय आहे श्वेताले, तिला काही चुलीवर गेली स्वयंपाक जमत नाही, म्हणून म्हणतो ते पाय मग तू काय कसं काय तुमचं बायाचं तो पण जा जाय, पण तू आला ना तू आता तुला न्यायला वापस पाठवतो का मग त्याला?
आता काय अमित बापा, काय क- कसं काय ते इंदुबाई राहतात का नाही राहत? आणि त्या श्वेताबाईचं कसं काय, श्वेताबाईला एकली जमते काय? खरंच नाही काय रे, त्या मला फोन तर करायला लागत होता उरसाक बरे धनंजय, फोन बी नाही केला या पोरानं, सांग कसा करते हा.
अव जाय ना बबिता, एवढं काय टेन्शन घेऊन राहिली, आम्ही भागवतो आमचं, जाय तू आता आला ना तो, आता आला जाय तू, काही नाही एवढं काय काय त्याला काय आता काय आता तू नाही म्हणतो म्हणतो तुला फोन नाही केला, मग काय नाही केला तर नाही केला, एवढं काय नांदा लावून राहिली.
बाई तू हमेशा कारण सांगतो मला, म्हणून तुला फोन नाही केला मी या बारीनं. तू येतच नाहीस आता, पाय बरं डायरेक्ट येऊन बिऊन नाही राहिली तू, तुला त्याच्या घरच नाही सुटत.
अहो बबिता, मग ताटं घेऊ का बाई वाड्याले? हा चाललं झालं काय कपडे वाळू घालणं ती. ओय माय, धनंजय आला काय? अन कधी आला बापा तू?
मी आता चाललो ना बाई, आता चाललो मी. नमस्कार करतो बापा बाई, आशीर्वाद द्या मला चांगला.
काय रे बापा, करावंच लागते काय एखाद्या बाईसारखा नमस्कार? आशीर्वाद तर आहेच बापा, आशीर्वाद आहे माया त्या पाठीशी.
का होय, घे ना ताटं वाढणं आता. हां जाईन ताटं वाढणं आता, कपडे सोडं घालत बसतं काय, पाहुण्याला भूक लागली असेल ना.
अरे बापा मुरली हो ना, मी तेच विचारायला आलती बबिताले. बाई ताटं वाढून घेऊ का मग?
हो ना इंदुबाई, बाई लेकरं लेकराला जीव घातला का मग? हां लेकरं जेवले? पिंकी, मृणू, गार्गी?
हो लेकरं जेवले, लेकराला जीव घातले नाही पहिलेच.
हो ना इंदुबाई, मी बी मला आशा बी देऊन राहिला माझी स्वयंपाक खोलीत. आता शेतानं काय काय केलं आणि काय काय नाही. तुम्ही होत्या ना बाई इंदुबाई तिच्यापाशी, सगळं बरोबर केलं ना?
अहो हो, मॅच केला सरा स्वयंपाक. तिला का जमते व, तिला जमते काय? जवळ माणसाला पावन चारा तिला स्वयंपाक करायला लावतं काय? काही आहे अशी काही हेंबडा मेंबडा केलं तर काय करतो काय म्हणेन तर बुवा? का हेंबडा मेंबडा खायला बोलावला का म्हणेन मला?
हो तेच म्हणलं माय, चांगला केलं माहिती तरी करू लागला. आशा बाई भले काय बाई, तुम्ही नका जाऊ, तुम्ही नका जाऊ, तिलाच करू द्या म्हणत. आ तिला काय जमते माय बाई, जवळ माणूस आहे माझ्या वेळे चांगलं नाही लागत ना. चला मग, चला बरं, मी ताट वाढू लागतो मग तुम्हाला. चाल रे धनंजय, चाल घरात चाल.
करा ना सुरुवात, करा ना जेवणाला सुरुवात. आणि कसं झालं सांगा. आमच्या स्टँडर्ड श्वेतावहिनीने केला म्हटलं स्टँडर्ड स्वयंपाक.
अरे बापा रे, लाईना सुनबाईने केला काय? असो असो, जमला लाईना सुनबाईला चुलीवर.
हो बाबा, हुशार आहे तुमच्या सुना, दोन्ही सुना हुशार आहे तुमच्या. कसं झालं सांगा.
<laughs> हो बा, तिथं आहेच, माझ्या दोन्ही सुना हुशार आहेत.
घ्या ना बाप्पू, करा ना सुरुवात. धनंजय घे ना रे, काहीच नाही खाल्लं ते आता.
हो हो दादा, हो करा ना, तुम्ही पण करा ना सुरुवात करा ना भाऊ, तुम्ही पण करा. हो तेच म्हटलं बा, कसं जवाई बापूले पा काही लागीन तर आता मी का वाढ थोडी नाही, तर जवाई बापूला असतील नाही तर अन काही काही सांगतील नाही तर भूक ठेवतील ती.
अरे नाही नाही, लाजत नाहीत आमचे बाप्पू. हा ना बाप्पू, आशा जाय तरी तरी घेऊन ये बरं बाप्पूले जाय.
भाऊ पुरणाची पोळी खाऊन पाहिजे काय? यावेळेस मी केली बापा, लाईनीने केली, लाईना बहिणीने तुमच्या. खाऊन पाहिजा बरं. तू पाय तूप दिला तुम्हाला, रस दिला, अजून काय आणू का भाऊ तुम्हाला?
हो हो ताई, खातो मी, तुम्ही टेन्शन नका घेऊ, खातो मी, सगळंच खातो. पुरणाची पोळी माझी फेवरेट आहे, तुम्हाला तर माहीत आहे. छान झाली पण काय पुरणाची पोळी पण छान झाली. लहान ताईनं केली का? खरंच खूप छान झाली.
आणि तुला रे बाबू धनंजय, तुला काय आणू काय? रस गिस आणू का तुले? तू काहीच खाऊन राहिला बाबू? हा घेणं जेवण, तू काय लाजून राहिला का बापा? आणि मामाजी तुम्हाला काय आणू काय? तुम्हाला भाजी तिखट होईन का मामाजी? तुम्हाला ते पापडाचा खुळा गिळा आणू का करून?
पण नाही नाही सुनबाई, रसून पुरणाची पोळी खातो ना मी. नाही पापड माझ्या खाल्ले जात नाही बापा, माझ्या आता टुसतात ते पापड.
बरं बरं, तुमच्या मनानं लागलं की सांगा मग मला. आशा बाई तुम्ही ह्यानं बसून जेवायला मग मग तुमची जागी धामधूम होईल आणि जेवण होणार नाही मग तुमचं. हा आणू का तुम्हाला वाढून?
हो आशाला अन्न वाढवून बसते आमच्या संग. आशे जेवणावर तुला लय आवडते गरम गरम भाजी कोळी, त्या भातात भजे मोडते, कोळी घेते, कळवली तेल घेते आणि तिला आणो कविता, आण आशाला आण वाढून.
नाही वहिनी, उद्या ना सगळ्याचं मी तुमच्यासोबत बसीन ना सगळ्या बायासोबत. नाही राहू द्या, काही नाही. आता मी का पर्यंत चालली का सासरी? नाही राहू द्या, उद्या यायचं मग जीव आपण.
नाही ते घ्या ना माय जून, तुमच्या भाऊ म्हणते तर घ्या ना जून. हा समजायचं सांगा काय नवाड थोडी आहे कोणी. आणू काय आणतो मग उसा कढी भात खाणे तुम्हाला आवडते कढी भात, तर भजी मोडून आणतो.
नाही वहिनी, मग ते भूक मोड होईन ना. नाही नाही, उद्या ना आता यायचं यायचं झालं की आपण बसूच मग. लेकरं तर जेवले. आणि का वहिनी, श्वेता वहिनीने केला सगळा स्वयंपाक का इंदुबाईनं करू लागला? <laughs> इंदुबाईनं करू लागला. मला काय मी काय ओळखत नाही काय इंदू ते काय करते हो श्वेता वहिनी? या इंदुबाई हातात दुसरं आलं मला सगळं एवढं साजरं करते का श्वेता वहिनी ती चुलीवर?
नाही हो, शेताने केला ना, शेताने करू लागला त्या इंदुबाई ते. जाऊ द्या ना माय कोणी करू काय माय नादी राहता हो तुम्ही. जाऊ द्या ना, काय तरी येते का हो? अशा बाई येते काय चुलीवर काय येते माहिती रे, गॅसवरची सवय हा सुचते का तिले? मग इंदुबाईने खूप लागला अशीन. जाऊ दे जाऊ द्या ना माय, आता जाता आता हे करता हो काय माहिती. जाऊ दे. आणू का काही बाप्पा सांगा, सागर भाऊ सांगा काही लागीन तर तिकडे लक्ष ठेवा आशा भैया, काही लागीन तिथं हा ना तुम्ही, मी हा मग तिकडे स्वयंपाक जाते गावरची वर करतो. सांगा काही लागीन तर आवाज देजा नाही मला, उपाशी राहू सगळे इले.
अरे नाही नाही वहिनी, लागलं की सांगतोच ना आम्ही का पाहुणा आहे काय, टेन्शन नका घेऊ. मी तर म्हणतो तुम्ही बसून द्यायला पाहिजे असं सगळं संघ, थोडं संघ मग धकते. तुम्ही काल थांबून गेल्या बाया, आणि वाड्या पाहुणा थोडी आहे कोणी. हो ना, खरं बरोबर आहे ताई. तुम्ही कोण नाही बसल्या सगळ्या बाया, सगळ्यांचं लवकर अटकून गेलो असतो.
नाही नाही, आम्ही बसतो मागून. सांग माहिती सांगावं लागतं का आता माणसं आहे की नाही अशा बाई? नाही बाई, किती मोठं जय माणूस आहे ना माय बाई, चांगलं नाही लागत.
हो ना, तुम्ही सगळ्या बसल्यात मग मी बसली असती. आता तुम्ही कोणी बसले मी एकटी काय बसू? तुमच्या सगळ्या संगत बसीन.
बरं माय तुमच्या मनानं. आणि ध्यान ठेवा माय बाई, हा ध्यान ठेवा ताटावर यायच्या.